नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण हरभरा, गहू, कांदा, सोयाबीन आणि कापूस या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात गव्हापासून. देशात गव्हाचा पुरवठा कमी असल्यानं सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत आहे. तरीही गव्हाच्या भावात मागील महिनाभरात तीन टक्क्यांची वाढ झाली आहे. गव्हाचा भाव देशात सरासरी बत्तीसशे ते तेहतीसशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. गव्हाची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. यंदा सरकारला गव्हाची खरेदी करावी लागेल, तसंच बाजारातील पाईपलाईन रिकामी आहे, म्हणजेच नवा माल बाजारात आल्यानंतर मागणी चांगली राहील. याचा आधार गहू बाजाराला मिळू शकतो, त्यामुळे गव्हाचे बाजार तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हरभरा बाजारात नेमकं काय घडतंय. हरभरा लागवडीच्या काळात आलेली भावातील तेजी आता कमी झाली आहे. हरभरा बाजारात सध्या हमीभावाच्या आसपास विकला जातोय. सरकारने यंदा हरभऱ्यासाठी पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला, तर बाजारात सध्या पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान हरभरा विकला जातोय. देशातील काही बाजारात नव्या हरभऱ्याची एंट्री झाली. आणखी दोन आठवड्यानंतर बाजारात मालाची आवक वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर पंधरा दिवसांमध्ये आवकेचा दबाव वाढेल. यावेळी हरभरा भाव हमीभावाच्या खाली जाऊ शकतात, पण सरकार यंदा खरेदीत उतरणार आहे, त्यामुळे हरभरा बाजाराला हमीभावाचा एक आधार असेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कांद्याचा भाव मागील काही दिवसांपासून टिकून आहे. बाजारातील कांदा आवक स्थिर असल्यानं कांद्याच्या भावावरील दबाव काहीसा कमी झाला आहे. कांद्याला उठावही चांगला मिळतोय, त्यामुळे कांद्याचा सरासरी बाजारभाव सतराशे ते चोवीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. कांद्याच्या बाजारातील ही परिस्थिती आणखी काही आठवडे कायम राहील. उन्हाळी कांदा बाजारात दाखल झाल्यानंतर दरात बदल दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीनच्या बाजारात नेमकं काय घडामोडी घडतात. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार कायम होते. भाव एका पातळीच्या बाहेर पडताना मात्र दिसत नाही. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक अठ्ठेचाळीस डॉलर प्रति बुशेल सर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे तीन डॉलर प्रति टनांवर होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. सोयाबीनचा भाव एकाच भाव पातळी दरम्यान दिसतोय, तरी दरावर त्याचा परिणाम दिसत नाही. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे, त्यामुळे कापसाचे बाजारभाव स्थिर दिसत आहेत. कापसाची बाजारातील आवक रोज दीड लाख गाठींच्या दरम्यान आहे, तर उद्योगांची खरेदी गरजेनुसार सुरू आहे. सी सी आयला सध्याही चांगला कापूस मिळतोय. सध्याही कापूस दर हमीभावाच्या खालीच आहेत. कापसाला आजही सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाचे बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, तर मार्चपासून बाजारातील आवक कमी होऊन कापूस दरात काहीशी सुधारणा होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.